भारतीय जनता पार्टी चांदूर बाजारच्या कार्यकर्त्यांतर्फे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यामुळे चपला मारून निषेध करून आव्हाडाचा फोटो जाळला. आव्हाड हे नतभ्रष्ट नेतृत्व असून महाराष्ट्राच्या राजकारणात वादग्रस्त विधान करणे व कोणालाही काहीही बोलणे हे आव्हाड यांचा स्वभाव झाला असून कित्येकदा देवाधिकांच्या व थोर पुरुषांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य करणे व स्वस्त प्रसिद्धी मिळविण्याचे काम आव्हाड करीत राहतात. देशाचे संविधान निर्माता भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून आव्हाड यांनी चुकीचे केल्याची चर्चा वृत्तवाहिन्यांवर सुरू असताना चांदूर बाजार भाजपकडून जयस्तंभ चौक येथे निदर्शने करण्यात आली. आव्हाड विरुद्ध घोषणा देऊन बाबासाहेब यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भाजपचे विधानसभा प्रमुख प्रवीण तायडे, तालुकाध्यक्ष मुरली माकोडे, विशाल तायवाडे, शुभम किटुकले, दीपक सायरे, ओंकार बोरवार, राज चव्हाण, गोपाल वासनकर, उमेश भुसकटे, स्वप्नील पावडे, दत्ता किटुकले, सुनील सिसोले, सचिन वांगे, प्रवीण बर्वे, मोहन काळकर, अमित खैरकर, स्वप्नील नवलकर, अभिजित देशमुख, सुनील आवारे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.